Shravan महिन्यामध्ये किंवा पूजेच्या वेळी, आता गौरी गणपतीही आले आहे आणि दिवाळी, दसरा अशा वेळी जेव्हा pujavidhi हे जास्त केले जातात तेव्हा देवाची पूजेची भांडी जास्त निघतात. अर्थातच की तांब्या पितळेची भांडी देखील जास्त निघतात आणि ही घासायला खूप वेळ जातो आणि हात देखील खराब होतात. तर आज आपण अशी ट्रिक बघणार आहोत की फक्त पाण्यामध्ये बुडवून ही भांडी निघणार आहे. ना घसायचं टेन्शन, ना चोळायचं टेन्शन, कसलंही टेन्शन नाही. फक्त एक जादुई पाणी आपण बनवणार आहोत, ते देखील फक्त दोन साहित्यात आणि अगदी पटापट. फक्त यामध्ये एक एक भांडी डीप करायची, बुडवायची आणि तुम्ही बघू शकता कितीही तेलकट किंवा कितीही काळी पडलेली भांडी असो ती लगेच स्वच्छ होणार आणि मस्त चमकणार अगदी नव्यासारखीच. त्यामुळे आता पूजेची तयारी करण्याचं बिलकुल टेन्शन नाही. या अगोदरच्या व्हिडिओतही पूजेची तयारी झटपट होण्यासाठी वाती कशा बनवायच्या, सुगंधित वाती ते दाखवलं आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. तर आता आपण ही जादुई पाणी करण्यासाठी अगोदर ही भांडी घेतलेली आहे. वारंवार घासल्या जातात त्यामुळे इतकीही घाण नाही आहे, पण तरी देखील थोडेसे डाग पडलेले आहे, काळपट झालेली आहे, अगदी शाईन गेली आहे असं दिसत आहे. तर आता इथे मी एक मोठा बाउल घेतला आहे आणि यामध्ये सर्वप्रथम हे जादुई लिक्विड बनवण्यासाठी हा जादुई पदार्थ म्हणजे हे लिंबू सत्व किंवा सायट्रिक ॲसिड देखील म्हणतात, लिंबू फूल देखील म्हणतात, ते एक चमचाभर टाकून घ्यायचं आहे. एक चमचा मीठ टाकायचं आहे आणि तेलकट भांडी असतील तर त्यासाठी इथे मी अगदी अर्धा छोटा चमचा इतकं डिशवॉश लिक्विड घेतलेलं आहे. हे नाही टाकलं तरी चालेल, नसेल तर अगदी थोडीशी डिटर्जंट पावडर टाकली तरी चालेल, फक्त तेलकटपणा जाण्यासाठी. नाही तर फक्त मीठ आणि सायट्रिक ॲसिड किंवा लिंबू सत्व टाकलं तरी देखील चालणार आहे. आणि हे थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मी इथे तांब्याभर पाणी टाकलं आहे आणि व्यवस्थित हे सर्व साहित्य मिक्स करून लिंबू सत्व सायट्रिक ॲसिड मिक्स होईपर्यंत हे हलवून घेतलं आहे. आता मी एक जादू दाखवते. हा एक तांब्या घेतला आहे आणि फक्त त्याचा बुडाचा भाग बुडवला आहे. तुम्हाला लक्षात येत असेल, हा फेस मी काढून दाखवते. दोन्ही यांच्यामध्ये फरक बघा. खालचा भाग लगेच अगदी मस्त चकाकत आहे. मी कुठलाही घासलं नाहीये, चोळलं नाहीये, तरी देखील फक्त पाण्यामध्ये बुडवल्याने अगदी मस्त चमकदार अशी ही भांडी निघतात. आणि बघितली तुम्ही जादू, अगदी मस्त चमकदार असा हा गडवा जो आहे तांब्याचा अगदी मोठा, इतका घासायला आपल्याला किती वेळ लागला असता. पितांबरी जरी वापरली तरी हात देखील खराब होता, सारखं चोळून चोळून घासावं लागतं. आता इथे बिलकुल तशी ग-, आवश्यकता नाही, अगदी मस्त चकाकी आली आहे. आता मी इथे दुसऱ्या भांड्यात स्वच्छ पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये देखील हा नुसता बुडवून धुवून घेणार आहे. आणि एक कॉटनचा कोरडा कपडा घ्यायचा, आणि त्याने हे स्वच्छ क्लीन करून घ्यायचं, म्हणजे सुकवून घ्यायचं की ओल्या पाण्याने याला डाग पडायला नको. आता ही गायत्री मातेची अगदी जुनी मूर्ती आहे. ही कुठल्या धातूची आहे माहीत नाही, कारण हे पितळही नाही आणि तांबं देखील नाही, गिफ्ट हाऊसमधनं मिळालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता ही देखील मूर्ती यामध्ये टाकल्यानंतर अगदी मस्त चमकायला लागली आहे, अगदी स्वच्छ झाली आहे. काळपटपणा हिचा रंगच तसा आहे, नाहीतर बिलकुल मस्त चमकायला लागले आहे. यावरती कोरलेला मंत्र देखील स्पष्ट दिसत आहे. आता ही पितळेची भांडी इतकी घाण नसली तरी देखील याचं जी शाईन आहे ती गेली आहे. पिवळसरपणा अगदी तांबूस झाल्यासारखं दिसत आहे. हे देखील अगदी छान बुडवलं की लगेच मस्त चमकायला लागलं आहे. एक वेगळीच नवीन शाईन याला आली आहे. आता हे देखील आपण स्वच्छ पाण्यात टाकून घेऊ आणि अशीच एक एक करून दोन्ही भांडी बुडवून घेऊ. तुम्ही बघू शकता दोघांमधील फरक, स्वच्छ जरी असली तरी शाईनमध्ये फरक बघा, अगदी स्वच्छ झाली आहे. अशी तुम्ही अगदी काळीत काळी भांडी असतील ती देखील अगदी फक्त पाण्यामध्ये बुडवून घेतल्याने मस्त लगेच क्लीन होत आहे. तुम्ही बघू शकता काही सेकंदाचाच वेळ लागतो आणि सगळी भांडी स्वच्छ होत आहे. घरात पूजेची कितीही भांडी असली तरी आपल्याला कंटाळा येतो किंवा टेन्शन येतं की स्वच्छ करायचं टेन्शन येतं, त्यामुळे आपण ती काढण्यास गय करतो. पण आता असं बिलकुल होणार नाही. हे जादुई पाणी तयार केलं की अगदी तुम्ही जाळीभर भांडी असली तरी अगदी अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये ही स्वच्छ करू शकणार आहात. तुम्ही बघू शकता हा दिवा काळा झालेला आहे आणि फक्त पाण्यात बुडवल्याने मस्त चकाकी आली आहे, अगदी स्वच्छ झाला आहे. ही प्लेट स्वच्छ जरी असली तरी याची शाईन गेली आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडचा फरक. मी अर्ध्या भागामध्ये हा डीप केला आहे आणि अर्धा भाग बघा अगदी वेगळी शाईन आहे. आता तुम्ही बघू शकता पाण्यात बुडवल्याने किती मस्त चमकत आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिटात मी सगळी भांडी क्लीन करून घेतली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि तुम्ही बघू शकता यांची शाईन अगदी मस्त लख्ख चकाकत आहे. पूजेला अगदी प्रसन्नता येणार आहे. या अगोदरच्या व्हिडिओतही मी सुगंधित वाती कशा बनवायच्या ते दाखवलं होतं, तो देखील व्हिडिओ बघितला नसेल लगेच बघा, म्हणजे पूजेची तयारी करणं अगदी सोपं जाईल.
आणि ह्या.
पुढचाही व्हिडिओ खूप फायदेशीर असणार आहे, त्यामुळे तो देखील नक्की बघा. खूप मस्त ट्रिक आहे आणि व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर असेच मस्त व्हिडिओ बघण्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया.